लय दिवसांनी आली, काम लय होतं काय हो तुला घरी?
अहो लय काम होतं आज, काम ही निवांत झाली, म्हणलं चला मावशीकडे जाऊन यावं.
परे तू हिडीमध्ये लय चुरू चुरू बोलते ग. अगं आमचे सगळे नातेवाईक म्हणते की परी लय बोलते, मग तशी ॲक्टिंग करून दाखव की मला.
अहो मावशी, मी ऍक्टिंग करून दाखवते, पण मम्मी पप्पाची भांडणं लागली तर?
अगं परे, तू ऍक्टिंग केल्यावर मम्मी पप्पांची का बरं भांडणं लागतील?
अरे मामा, खरंच लागतात भांडणं.
परे आता मी फराळीला चालली, शेजारणीनं बोलवलं या, तर तू अमरदादाला करून दाखव.
बरोबर जावा, मी अं, मामाला ऍक्टिंग करून दाखवते.
परे, मम्मी पप्पाची भांडणं लागतील का? मग तू नको करू ऍक्टिंग.
मला ऍक्टिंग कोणाची जमत नाही, पण मम्मी पप्पाची येते.
रुको जरा, सबर करो.
मग परे, मम्मी पप्पाची नको करू, तू एक काम कर, सूरज चव्हाणची कर, बुक्की टेंगुळ.
नाही मामा, मला कोणाची येत नाही, मम्मीची येते आणि पप्पाची येते.
बा कर ऍक्टिंग करायची ना तुला?
कर.
काय करून दाखवणार आहे?
अहो पण ती म्हणते की भांडणं होतील तुमच्या दोघांची, मग कशाला करायला होताय?
नाही नाही, ए भांडणं करायची नाही, ती काहीतरी करून दाखवते काय पहिले सांगतो बाळा, काय करायचं ती पुढे जाऊन करून दाखव मामाला.
नाही नाही. हो. हा. हं.
आणि तुला सांगतो, फक्त Comedy नजरेत वागायचं, नाहीतर लगेच इथं सुरू होशील.
हा. नाही बाबा करत भांडण, उठ बाळा धाव करून.
जा जा पुढं.
परे दाखव की अगं करून.
अरे मामा, मी तुला दाखवते, मम्मी सकाळी उठून झाडू कसा मारते ती दाखवते.
बरं बरं दाखव परे.
बघा बघा जरा, पुरीला कळतंय पण तुम्हाला कळत नाही उईस सुद्धा.
अरे मामा, मम्मी सकाळी एक बडबड करत असती, ती बोलून दाखवते कशी करत असती ती. असला कसला नवरा भेटलाय, काय मागितलं तर देतच नाही. लग्नाआधी बोलला की राणीसारखा ठेवीन, आता काय नोकरीन ठुलय. लग्न करून ना माझं वाटोळ झालं वाटोळ. आता मामा झाडू मारून झाला, आता फरशी पुसताना मम्मी काय बडबड करते ते दाखवते म्हणून.
रुको जरा, सबर करो.
रुको जरा, सबर करो.
बाया, असला कसला नवरा भेटलाय मला. बायकोचं ऐकत नाही, तिच्या आईचं ऐकतो, बहिणीला मागितलं की आणून देतो, बायकोनं आणलं की देत नाही. सारखा नाहीचा पाडा असतो बायकोला. कुठनं अक्कल सुचली ह्या माणसाला, होय म्हणली लग्नाला. आईचं ऐकलं असतं तर बरं झालं असतं. अरे मामा, अजून मम्मीची एक मज्जा आहे, थांब तुला दाखवते.
रुको जरा, सबर करो.
मामा, मम्मी अशी गपचूप पाकिट चोरती. पप्पा आंघोळीला गेल्यावर हळूच ह्याच्यातलं दहा रुपये काढते, म्हणते की दहा रुपये काढते ह्याच्यातलं, लय काढलं तर शोन शो येईन. अरे मामा, असं काम करत बडबड करत असती, असंच कुचक पचक बोलत असती पप्पाला.
有人。
पप्पाच्या तोंडावर बोलायची हिंमत होत नाही.
तरी म्हणलं दहावीस दहावीचा हिशोब कसं काय गोळीत होता.
काय आहे हो?
पाकिट ठेवल्यानंतर मी पप्पाची ऍक्टिंग करून दाखवते.
रुको जरा, सबर करो.
अरे मामा, पप्पाची तर ऍक्टिंग लय भारी. पप्पा सकाळी उठलं ना झोपेत ना, टावेल दे, अँड्रेड दे, चहा दे, जेवणाचा डबा दे. मग जर म्हणली ना तिथंच हाय या हातानं, तर पप्पा समोरच दिसत नाही. एवढं तर पप्पा आंधळा येतं. अरे मामा, कामावर आले तर लय मजा असती, तुला मोबाईल दाखवते.
रुको जरा, सबर करो.
अरे मामा, पप्पा कामावर आलं ना असं रिलॅक्स बसतात, तेवढ्यात लगेच त्यांना फोन येतो आणि हळूच किचनकडे बघतात आणि हळूच फोनवर बोलतात. म्हणतात की अगं किती वेळा सांगितलं तुला फोन नको करू.
माझ्या बायकोला कळलं तर लय राडा होईल. फोन पे वरनं मेसेज करत जा, बायकोला कळलं तर सगळा राडाच होईल. असं बोलतात मामा पप्पा फोनवर.
कुठे आहे मोबाईल? मोबाईल दाखवा. कुठे आहे मोबाईल? कुठे आहे मोबाईल? दाखवा. आले हो भाऊ घरून, परीला इथंच राहू दे.
बरं बरं, जावा तुम्ही, मी सांभाळतो ह्या मुलींना, तुम्ही चांगली त्यांची हजेरी घ्या.
तर व्हिडिओ कसा वाटला? खरं तर हा कॉन्टेंट खूप छान होता, पण मला मांडता आला नाही. अं, परीचा तेवढी एनर्जी नसल्यामुळे अं, तिला ती ती करू शकली नाही. खूप छान कॉन्टेंट होता आणि व्हिडिओ खूप मोठा पण होत होता. पण काय झालं की अं, तिथं जरा त्या लेडीज त्या ज्या घरी आम्ही व्हिडिओ बनवतो का तिथं त्यांना भेटायला सारखंच कुणी कोणी येत होतं, त्यामुळे आम्ही थोडासा कट मारला व्हिडिओला, थोडे काही सीन गायब पण केले. तरी पण अं, कसा वाटला व्हिडिओ? का तर परीची परी थोडी लहान आहे आणि तिची एनर्जी पण थोडी कमी असल्यामुळं ती तरी पण बऱ्यापैकी केला. कसा वाटला नक्की कमेंट करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे thank you so much भावानो, अं, जी माझी फॅन फॉलोविंग आहे, जी माझे फॉलोअर्स आहेत, जी माझी इन्स्टा फॅमिली आहे, Youtube फॅमिली, फेसबुक फॅमिली, या सर्वांनी सूरज अ, चव्हाणला सपोर्ट केला, त्याला वोटिंग केली आणि जिंकून दिलं. ते सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप महत्त्वाचं. मी अक्षरशः आम्ही जेवलो नाही, खरं सांगतो तुम्हाला. मी जेव्हा सूरजच्या हातात ट्रॉफी पडली आणि एपिसोड झाल्यावर जेवलो. माझं जेवणाचा टाईम असतो साडेसात आठ, आठच्या आत आम्ही जेवतोच, लवकर जेवतो. पण सूरजसाठी काल जेवणासाठी थांबलो आम्ही. तर असंच गोरगरिबावर प्रेम करत राहावा. खरं तर मा मला कमेंट आली की धनंजय पवारांना तुम्ही सपोर्ट का केला नाही. तर विषय कसा आहे की धनंजय पवार पण माझ्या जवळचेच आहेत आणि अ, सूरज चव्हाणशी तर माझं कधी बोलणं पण झालं नाही. पण कसं आहे ना भावानं, अ, त्याची जी स्ट्रगल, त्याचा जो काय म्हणतात त्याचं बरंच काही मी बॅकग्राऊंड चेक केलं, तर मला वाटलं की सूरजलाच आपण सपोर्ट केला पाहिजे. धन धनापत्र आपले एक नंबर पाहिजेच होते, पण कसं आहे आता मला जरा अख्ख्या मीच नाही तर अखंड महाराष्ट्राला वाटत होतं की सूरजनेच ट्रॉफी घ्यावी. तर thank you so much सूरजला support केल्याबद्दल. आणि धनंजय पवार अ, उर्फ डी पी, सॉरी बरं का, मी तुमच्या नावाने एक पण व्हिडिओ बनवलेला नाही आहे, पण मला माझ्या अंतकरणाला जे योग्य वाटलं मी ते केलं. का तर ज्या परिस्थितीतून मी जातोय, तुम्ही मी माझी परिस्थिती बघताय की अ, माझी परिस्थिती एकदम गरीब आहे, आम्ही बी पत्र्याच्या घरातच राहतोय. पण सूरजची त्याच्यापेक्षाही भयानक परिस्थिती होती, त्याचा स्ट्रगल, त्याचं ते बरंच काही बघण्यासारखं होतं. त्याच्यामुळं मी अ, बदललो. ते फक्त एखाद्या गरीब व्य- व्यक्तीला वर आणण्यासाठी केलो. आपले धनाप्पा तर खूप श्रीमंत आहेत, त्याचा काही विषयच नाही. तरी पण खूप चांगले खेळले, पण टॉप फोरमध्ये गेले. आम्ही पूर्ण बघत होतो, पूर्ण एपिसोड बघत होतो आम्ही. तर thank you so much सूरजला support केल्याबद्दल. आणि धनाप्पा तुम्हाला पण, अ, धनंजय पवार उर्फ डी पी तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा टॉप फोर आलं टॉप फोरमध्ये आल्याबद्दल. Bye bye.